आपल्या चोपडा तालुक्याचे लोकप्रिय आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनवणे व लोकप्रिय आपल्या माजी कार्यसम्राट आमदार अण्णासाहेब चंद्रकांतजी सोनवणे या ठिकाणी आपल्या सर्व महापुरुष, आदिवासी महापुरुषांचे या ठिकाणी महापुरुषांच्या पूजा करण्यासाठी खास करून या ठिकाणी डॉक्टर अमृताताई यांच्या सुद्धा या ठिकाणी आदिवासी या ठिकाणी महापुरुषांचे पूजन ताई करत आहेत. डॉक्टर अमृताताई सुद्धा या ठिकाणी पूजन करत आहेत. आपल्या मार्केटचे सभापती साहेब विकास भाऊ पाटील, मग महिला अध्यक्ष मंगलाताई पाटील पूजा करताना या ठिकाणी आपल्या समोर आहे.
म्हणजे जशी 14.5 कोटीची बिल्डिंग कृष्णापुरीने बांधली गेली, तशी 14.5
दिवस आमचा दिवाळी दसरा, आमचे दैवत बिरसा मुंडा या महामानवांना कोटी कोटी वंदन. आजच्या या आदिवासी दिनाच्या निमित्ताने मंचवर उपस्थित असलेल्या आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार लता सोनवणे, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती नरेंद्र पाटील, रावसाहेब पाटील, आपले बबलू भाऊ, त्याचप्रमाणे प्रतापदादा, सारे मान्यवर. खरं तर आपल्याला ही एक रॅली 12 वाजता काढायची होती, पण पाऊस सुरू होता. वरच्या पहाडपट्टीत जास्त जोरात पाऊस झाल्यामुळे प्रताप दादा, नकुल असतील किंवा आमचे दत्ता भाऊ असतील, हे थोडं उशिरा आले आणि आपल्या थोड्या राहिलेला उशीर होतो. सर्वप्रथम आपल्याला मनापासून या दिवसाच्या शुभेच्छा देतो की 9 ऑगस्ट हा क्रांती दिवस आणि आपल्या खाजा नायकांचा जागतिक आदिवासी दिनाच्या आपल्याला मनापासून आमदार लता सोनवणे आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपल्या बंधूंनो सांगताना प्रतापदादा असतील किंवा इतर कार्यकर्ते असतील, यांनी आपल्याला सांगितलं की विकासाचा दृष्टिकोन आपण कसा ठेवतोय. मागताना प्रतापदादांनी आणि यांनी दत्ताभाऊंनी सांगितलं की आपल्याला एक स्मारक या चोपडामध्ये पाहिजे. चोपडामध्ये आपण स्मारक देणार आहोत, पण स्मारकासाठी जागा उपलब्ध नव्हती. आपण प्रोजेक्ट ऑफिसवाल्यांना विनंती केली, आपला पत्रव्यवहार केला. आमदार लता सोनवणे यांनी स्वतः नगरपालिकेच्या सीओंना बोलवलं आणि त्या ठिकाणी आपण 1 हेक्टर जागा जी आहे ही आपल्या हॉस्टेलसाठी, मुलांच्या हॉस्टेलसाठी 1 हेक्टर जागा या ठिकाणी मंजूर करून घेतली नगरपालिकेमध्ये आणि त्या हॉस्टेलसाठी 14.5 कोटी रुपये आपले मंजूर झालेले आहेत. चोपडा.
आमच्या ज्या भगिनी आहे या भगिनींसाठी 14.5 कोटीचं हॉस्टेल आपण मंजूर केलंय. कृष्णापूरला 14.5 कोटीची आश्रमशाळा मंजूर झाली. वेजापूरला एक आश्रमशाळेचं भूमिपूजन झालं, पुन्हा तिथे 14.5 कोटीचे मुलींचं हॉस्टेल आपण आज मंजूर करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे आपला बंधू आपल्याला सांगतो की वाघझिरा हा जो भाग आहे, या वाघझिराच्या इथे सुद्धा 14.5 कोटीचा आपण हे आश्रमशाळा आणि त्याचं संपूर्ण पॅकेज, जिथे क्लासरूम असतील, जिथे शिक्षकांच्या खोल्या असतील, जिथे वर्ग असतील, जिथे मेस असेल, लायब्ररी असेल, या पद्धतीने मंजूर करून घेतलंय. आणि संपूर्ण आदिवासी भागामध्ये जवळपास 7 आश्रमशाळा ज्या आपल्या गरजेच्या, आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातल्या महत्वाच्या, या 7 आश्रमशाळांसाठी जवळपास आपल्याला मंत्री महोदय आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके एकनाथराव शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील यांच्या माध्यमातून या चोपडा तालुक्याच्या विकासासाठी मोठा निधी आमदार लता सोनवणे यांच्या मार्गदर्शनासाठी मंजूर झालेला आहे. आपल्याला सांगताना आनंद वाटतो की संपूर्ण आदिवासी भागामध्ये एकही रस्ता आता शिल्लक राहणार नाही एवढा निधी आलेला आहे. लंगडा आंबा पासून तर डायरेक्ट वाघ जिल्ह्यापर्यंत हा एकच रस्ता जवळपास 27 कोटी रुपयाचा आपण आता मागच्या 15 दिवसापूर्वी मंजूर करून घेतलाय. आपल्याला माहिती आहे त्याचप्रमाणे की वेजापूर पासून तर डायरेक्ट निमगावांपर्यंतचा रस्ता 210 कोटीचा मंजूर करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या आपलं जे बुधगाव आहे या बुधगाव पासून तर वरती जे आहे आपलं कानखेडा पूल याच्यापर्यंत 208 कोटीचा रस्ता मंजूर करून घेतला. आदिवासी भागामध्ये विकास करत असताना सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी आपले सातत्याने प्रयत्न असतात आणि आपल्याला लवकरच हंड्या पुंड्या या धरणाचं देखील भूमिपूजन करायचं या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. मला माहिती आहे वेळ झालेला आहे, आपल्याला साऱ्यांना डीजे समोर नाचण्याची उत्सुकता लागलेली आहे आणि आपल्याला सर्वांना या आनंदामध्ये निसर्ग सुद्धा आपल्या बरोबर आहे. पावसाने जणू काही आपल्या आनंदावरती वर्षाव केलाय आणि देवाने दाखवून दिलं की आम्ही तुमच्या बरोबर आहे म्हणून पाऊस आता बंद झालेला आहे, याचा आनंद आपल्याला वाटतो. आणि आदिवासी जागा झाला की तो विकासाच्या दृष्टिकोनात जागा होतो. आदिवासी जर नुसते आदिवासी म्हणायचं आणि आदिवासींच्या विकासाकडे काही लक्ष द्यायचं नाही. आपला मी एकटा आदिवासी असेल की जो प्रत्येक आदिवासीच्या पाड्यापर्यंत पोहोचला, तिथपर्यंत आजपर्यंत ग्रामपंचायतचा मेंबर जाऊन विचारा आमच्या आदिवासी बांधवांना, वाघाई माता कुठे, जे नेते म्हणवताना आदिवासीचे त्यांना विचारा वाघाई माता गाव कुठे म्हणून, त्यांना विचारा रुईखेडा कुठे, त्यांना विचारा हेलापाडा कुठे, लावऱ्यापाडा कुठे, हे विचारा त्यांना. ते गाव माहिती नाही. तुमच्या आदिवासींचे फक्त मतं घ्यायची आणि सांगायचं आम्ही आदिवासी आहे आणि विकासापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचू द्यायचं नाही. तो एक महाकुंभकर्ण होता, त्याच्याकडे आदिवासी सकाळी 8 पासून यायचं, तो भाऊ 12 वाजता उठायचा, 12 वाजता दात घुसायचा आणि हा म्हणतो मी आदिवासी, तो आदिवासी आहे का? अरे हा आमदार चंद्रकांत सोनवणेच्या प्रत्येक पाड्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर प्रत्येक पाड्यापर्यंत पोहोचून पाड्यापर्यंत विकास देण्याचा प्रयत्न मला केलेला आहे. आणि या कामी तुम्ही सारे जण माझ्या बरोबर आहेत, त्या माझ्या मनामध्ये कुठलीच शंका नाही. आमचे प्रताप दादा असतील, आमचा प्रल्हाद असेल, कोणी असतील, हे सारे कार्यकर्ते ज्या वेळेला येतात त्यावेळेला आम्ही खंबीरपणे त्यांच्या मागे उभे राहतो आणि त्यांना सांगतो की तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये अंतर नाही. आमचा आदिवासी बांधव आल्यानंतर आम्ही त्याला डायरेक्ट घरात प्रवेश देतो. तिथं काही आदिवासी नेते म्हणत ना आणि आमच्या आदिवासी बांधवाला बाहेर उभे करतात, ती पद्धत आमच्यात नाही. आमचा आदिवासी बांधव आमच्या मांडीला मांडी लावून बसला पाहिजे, ही भावना आमच्या मनामध्ये, म्हणून आम्ही सातत्याने विचारा यांना, यांनी कधी आपलं पण दाखवलं का आपल्याला? कधी आपल्याकडनं डॉक्टरांनी फी कमी केली का? अरे लागणारी फी जास्तच घेतली त्याने, औषधाच्या नावाने पैसे लुटले गेले. मुख्यमंत्र्यांनी चालू केले लाडकी बहीण आणि लाडकी भाऊ योजना, राष्ट्रवादीने चालू केली लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना. बोर्ड पहा तुम्ही. अरे लाडके भाऊ भाऊ आणि बहिणीमध्ये जमत नाही, ह्या आपल्याला काय न्याय देऊ शकते याचा विचार आपण करायचा आहे. आणि येणाऱ्या इलेक्शन मध्ये तुम्हाला माहिती आहे, चांगलं मलाही माहिती आहे की आदिवासी बांधव हा विकासाच्या बरोबर राहणार आहे, आदिवासी बांधव त्याच्या सुखा दुःखामध्ये येणाऱ्याच्या बरोबर राहणार आहे. आणि आदिवासी बांधवाला माहिती आहे की या 35 वर्षामध्ये या तालुक्याच्या लोकांना आदिवासींच्या गावाचे नाव माहीत नव्हते. ज्यावेळेला मी बोर्ड लावतो कामांचे, ते या नेते जे ते विचारता हे गाव आपल्या मतदारसंघात आहे का? वाघाईपाडा हे लोकांना माहीत नाही, जुनानगाव हे लोकांना माहीत नाही, खैरापाडा माहीत नाही. हे लोक ज्यांना गावात माहिती नाही, हे तुमचा विकास करू शकतील का याचा विचार तुम्हाला करायचा आहे. आणि या मिरवणुकीमध्ये जाताना आपल्याला आनंद उत्सव साजरा करत असताना कोणाच्या धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाही, कोणालाही आपल्यापासून त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तुम्हाला परत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या वतीने या 9 ऑगस्टच्या आपल्याला आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण आता रॅलीला सुरुवात करू, कारण रॅली थोडी उशिरा झालेली आहे. आपण सारेजण जेवणाचा आनंद घेतला असेल.